स्वाभिमानाला मतदान करा, भाजपच्या दबावाला बळी पडू नका – महादेव जानकर. फकीराच्या हातात सत्ता द्यायची की स्वार्थी आणि लबाड लोकांच्या हातात हे जनतेने ठरवावे. मिरज येथे आयोजित राष्ट्रीय समाज पक्ष व वंचित बहुजन आघाडी ओबीसी संयुक्त आघाडीचे उमेदवार आकाराम उर्फ पप्पू परशुराम कोळेकर यांच्या जाहीर सभेत राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी भाजपच्या दबावाच्या राजकारणावर जोरदार टीका करत बहुजन समाजाला स्वाभिमानीसाठी स्वाभिमानासाठी मतदान करण्याचे आवाहन केले. जानकर म्हणाले, काँग्रेसचा विषय आमच्यासाठी संपलेला आहे. आता आम्ही स्वाभिमानाचे राजकारण करण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. कोणत्याही पक्षाच्या दबावाला बळी न पडता बहुजन समाजाने स्वाभिमानाला मतदान करावे. भाजपकडून होत असलेल्या कथित दबावाबाबत ते म्हणाले, भाजपकडून मला थेट फोन येतात, तुम्हाला किती पैसे हवेत ते सांगा, आरटीजीएसने देतो अशी आमिषे दाखवली जातात. पण सत्ता पैशावर नव्हे तर जनतेच्या विश्वासावर उभी राहिली पाहिजे. जानकर यांनी आपल्या पक्षाच्या लढ्याचा आढावा देताना सांगितले, मी महाराष्ट्रातील एकही जिल्हा सोडलेला नाही. सोलापूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, अकोला, चंद्रपूर यासह अनेक ठिकाणी आम्ही नगरपालिका निवडणुका लढवत आहोत. गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचे राज्य उभे करणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. ते पुढे म्हणाले, आमच्यावर कुठलाही कौटुंबिक किंवा वैयक्तिक स्वार्थ नाही. त्यामुळे आम्ही निर्भीडपणे जनतेसाठी लढू शकतो. फकीराच्या हातात सत्ता द्यायची की स्वार्थी आणि लबाड लोकांच्या हातात हे जनतेने ठरवावे. महानगरपालिका निवडणुकीबाबत बोलताना जानकर यांनी स्पष्ट केले, आमच्या उमेदवारांना निवडून द्या. काही चूक झाली तर जाब विचारणारा मी स्वतः असेन. तुम्ही फक्त आमच्यासोबत ठामपणे उभे राहा. मी महिन्यातून किमान एकदा सांगलीला येईन, ही माझी ग्वाही आहे. यावेळी सभेत लिफाफा या चिन्हावरील बटन दाबून मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. जाहीर सभेला शेकडो कार्यकर्ते, महिला वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या शेवटी जानकर यांनी बहुजन समाजाला पुन्हा एकदा आवाहन करत म्हटले, स्वाभिमान, सत्य आणि न्यायासाठी मतदान करा. पैशाच्या आणि दबावाच्या राजकारणाला ठाम नकार द्या.
रुपयाचा देखील भ्रष्टाचार झाला नाही. आणि पप्पू कोळेकर, मी आज दिवसभर तुमच्या वार्डात फिरलोय. सर्व समाजाने अंकुशराव आम्हाला सांगितलं की साहेब वरनं काय होऊ द्या, आतनं सारा लिफाफाच चालू आहे, आतनं लिफाफाच चालू आहे. त्यामुळं आजच विजयाचं गणित मांडलेलं आहे. आजच ह्यांनी काहीही करू द्या. माझी सभा आहे म्हणून मला कळालं की इथल्या नगरसेवकांनी आमच्या समाजातल्या काही महिला कुठे घेऊन गेला, कुठेही घेऊन जावा, विजय आमचा आहे, विजय आमचा आहे. त्यागी माणूस आहे महादेव जानकर, भोगी नाही. त्यागाचा विजय होतो आणि भोग्याचा पराजय होतो हे विसरता कामा नये. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची मिरजकरांना सांगणं आहे, खातो खोला, अरे माझं खातं गुजरातला खोललं, राष्ट्रीय समाज पक्षाचं खातं कर्नाटकात खोललं, राष्ट्रीय समाज पक्षाला वोट ऑफ पर्सेंटेज. ही कोळेकर साहेब शोकांतिक आहे. पण आता मला वाटतंय पप्पूच्या बच्चन आजच्या सभेच्या वतीनं मला खुश वाटायला लागलंय की आज मी खातं खोलल्याशिवाय जात नाही. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आम्ही मुस्लिमांना तिकीट दिलं, दलितांना तिकीट दिलं, जैनाला तिकीट दिलं, मराठ्याला तिकीट दिलं, ख्रिश्चन बांधवांना तिकीट दिलं. आता राहिलंय कुणाला तिकीट द्यायचं? सर्व समाजाला भागीदारी दिली. एक मुस्लिम नगरसेवक माझा निवडून आला, मुस्लिम नगरसेवक, ख्रिश्चन नगरसेवक बसलाय, जॉर्ज ताई उभा राहा, ही आमची भगिनी माझी ख्रिश्चन समाजाची आहे. म्हणजे आमचा अल्पसंख्याक नगारचीच आहे, त्याचाच मेहुणा निवडून आला कुठं? जालन्याला. सर्व समाजाला आम्ही घेतोय. भारतीय जनता पार्टी जाती जातीत भांडणं लावते. मराठा विरुद्ध ओबीसी, दलित विरुद्ध मुसलमान आणि ओबीसी विरुद्ध मुसलमान, हिंदूच्या नावाखाली मतं घेणारी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीवर मी बी पाहिली ना, मीही चार वर्ष त्यांच्या युतीत होतो, मला त्यांचं आतलं सारं माहित आहे. माझं बोलायचा प्रयत्न करा. आज भाजपवाल्यांची हवा गुल झालेली आहे. आज दुपारी डॉक्टर कामा नाही बांधवात, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की अतिशय स्वच्छ भागाचा कोण नगरसेवक होता काय मला माहित नाही, पण भारतीय जनता पार्टीला माझा सवाल आहे, दिल्ली पासून मुंबईपर्यंत तुमची सत्ता आहे. आता येताना नीट रस्ताही नव्हता, नगरपालिका तुमच्या ताब्यात होती, लोकांना पाणी सुद्धा देऊ शकला नाही. शेवटच्या दोन दिवसात तुम्ही पैसे वाटणार आहे, दारू वाटणार आहे. बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, पैसे यांचं घ्या, यांच्या बापाचं पैसे नाही, पैसे घ्या, पण तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला मतदान करा. तुम्ही फक्त खातं खोला. उद्याच सरकार बीजेपीचं येणार नाही आणि काँग्रेसचं बी येणार नाही. ज्यावेळेस आम्हाला विचारल्याशिवाय महापौर बसणार नाही, आम्हाला विचारल्याशिवाय आम्ही म्हणत नाही आमचा महापौर होईल, पण आम्हाला विचारल्याशिवाय महापौर त्यांचा बसून देणार नाही. पण माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एक स्वच्छ चारित्र्याच्या माणसासाठी मी प्रचाराला आलोय. चाळीस वर्ष आम्ही अग्निदेव अग्निकुंड केलाय. मी मिनिस्टर होतो, रुपयाचा देखील भ्रष्टाचार झाला नाही. समाजाने अंकुशराव आम्हाला सांगितलं की साहेब वरनं काय होऊ द्या, आतनं सारा लिफाफात चालू आहे, आतनं लिफाफात चालू आहे. त्यामुळे आजच विजयाचं गणित मांडलेलं आहे. आजच ह्यांनी काहीही करू द्या. माझी सभा आहे म्हणून मला कळालं की इथल्या नगरसेवकांनी आमच्या समाजातल्या काही महिला कुठं घेऊन गेला, कुठेही घेऊन जावा, विजय आमचा आहे.
विजय आमचा आहे, त्यागी माणूस आहे महादेव जानकर, भोगी नाही. त्यागाचा विजय होतो आणि भोग्याचा पराजय होतो हे विसरता कामा नये. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची मिरजकरांना सांगणं आहे, खातं खोला. अरे माझं खातं गुजरातला खोललं, राष्ट्रीय समाज पक्षाचं खातं कर्नाटकात खोललं, राष्ट्रीय समाज पक्षाला वोट ऑफ पर्सेंटेज उत्तर प्रदेशला मिळालं, मराठवाड्यात खातं उघडलं, पुणे जिल्ह्यात खातं उघडलं, पण सांगली जिल्ह्यात खातं उघडायला तयार नाही. ही कोळेकर साहेब शोकांतिका आहे. पण आता मला वाटतंय पप्पूच्या आजच्या आजच्या सभेच्या वतीनं मला खुश वाटायला लागलंय की आज मी खातं खोलल्याशिवाय जात नाही. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आम्ही मुस्लिमांना तिकीट दिलं, दलितांना तिकीट दिलं, जैनाला तिकीट दिलं, मराठ्याला तिकीट दिलं, ख्रिश्चन बांधवांना तिकीट दिलं, आता राहिले कुणाला तिकीट द्यायचं? सर्व समाजाला भागीदारी दिली. एक मुस्लिम नगरसेवक माझा निवडून आला, मुस्लिम नगरसेवक, ख्रिश्चन नगरसेवक बसलाय, जॉर्ज ताई उभा राहा. काँग्रेसचं बुरुज ढासळायचं, काँग्रेसचा बुरुज ढासळला. आज दिवसात माणूस बघायला मिळाला. अरे ज्या कमळाला साथ दिली जिकडे कमळ दिसायला लागलं. आता आम्ही काय ठरवलं, कमळाला गाळायचं, कमळ गाळा, कोणी आलं तर चाल, पण कमळ तेवढं गाळा. ही भूमिका चालू केली. आता वेळ त्यांचा होणार आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, शरद पाटील हे डाव्या विचारसरणीत वाढलेली माणसं आहेत. रामभाऊ कोळेकर आदर्श माणूस होता, त्या माणसांचा उपकार आहेत मला मंत्री करण्यात. आम्ही खासदारकीला उभा राहिलो तेव्हा आम्हाला तनमन झाला ना, आमच्या गाडीला डिझेल देण्याचं काम रामभाऊ कोळेकरनं केलेलं आहे. आणि त्याचाच मुलगा, त्याचा पुतण्या आज राष्ट्रीय समाज पक्षात उभा आहे. मला आनंद वाटला. अजित पाटलांचा मला पहिला फोन आला, साहेब म्हणले कोळेकर एक कॅन्डिडेट आहे. अरे म्हणलं रामभाऊ कोळेकरच्या घरातलाच माणूस. नाही म्हणले तर त्यांचाच पुतण्या आहे, पहिलं तिकीट देऊन टाका, ते जरी मागत नसेल तर घरी जावा. मला वाटतं डोंबाळे सर, अजित पाटील, गावडे सर, संदेवा सर्व मंडळी तिथे गेली आणि त्यांना सांगितलं आमचं तिकीट घ्या. तर त्यांना वाटलं की ह्यांच्या मागं कोण आहे काय ओळखणार आहे. मी आज पप्पू तुमच्या वार्डात फिरताना कमीत कमी वीस घरातली लोक म्हणली, साहेब माझ्या घरी तुम्ही चहा पिऊन गेलेला आहे, हीच माझी पावती आहे. जरूर आमच्याकडे पैसा नसाल पण माणुसकीचं आणि प्रेमाचं नातं आमच्याजवळ जरूर आहे बांधवांनो. पण माझी तुम्हाला विनंती आहे, पंधरा तारखेला मतदान करताना लिफाफा आणि कब्बशीकडे मतदान करा, यांना विजय करा. सात मुलं आमची उभा आहेत राष्ट्रीय समाज पक्षाची आणि मला बत्तीस नागरी विकायचे आहे. उद्या ह्यातले आमचे दहा बारा जरी आले तर काँग्रेसवाले सुद्धा जयपालजी तुमच्याकडे अंकुशराव येतील, बीजेपीवाले बी तुमच्याकडे येतील. तर आम्ही काय सांगू, आमच्यातलाच पाच सहा हजारातले एक महापौर करा, आम्ही तुमचा पाठिंबा घ्यायचा आहे. तुम्हाला किती पैसा पाहिजे? पैसा मी देतो. आरटीजीएस दहा मिनिटात करतो. तुम्ही जेवढा आकडा सांगताल त्याच्यात डबल आरटीजीएस मुंबईवरनं मी करतो.
If you born in poor, this your not mistake, but if you die in poor, this your great mistake. गरिबीत आम्ही जन्माला आलो म्हणून गरिबीत आम्ही मरणार नाही हे सांगण्यासाठी आजची सभा आहे. म्हणून तमाम बहुजन समाजाला माझी विनंती आहे, आपण स्वाभिमानाला मतदान द्यायचा प्रयत्न करा, भाजपच्या नादाला लागू नका. आज ते काय प्रत्येकाचंच वाटतंय भाजप भाजप भाजप, काय नाही, थोडे दिवस थांबा, यांचा ब्रेक लावतो आम्ही, त्यासाठी फिरतोय. आता मी सोलापूरला चाललोय, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, अकोला, चंद्रपूर, एक देखील आम्ही गाव सोडलं नाही. सर्व ठिकाणी नगरपालिका लढवतोय. माझी आपल्याला अपेक्षा आहे, आपण सर्वांनी जर सहकार्य करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही राज्याची सत्ता ताब्यात घेऊ शकतो आणि गोरगरिबांच्या हिताचं राज्य करू शकतो. कारण आम्हाला बायका नाहीत, पोरं नाहीत, काही भानगड तसलं नाही, पुढे बी नाही मागे बी नाही. एकटाच आहे, फकीर आहे महादेव जानकर. मग फकीराला काय लागतं? काय लागतं? काय देखील लागत नाही. म्हणून तुम्ही फकीराच्या हातात सत्ता द्यायची का चोरांच्या, लबाडे करणाऱ्या स्वार्थी माणसांच्या हातात सत्ता द्यायची हे तुम्ही ठरवलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. बांधवांनो, मी मिनिस्टर नव्हतो, मला वाटतं आमदार होतो. कोळेकरांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन करायला आलतो. त्यांचा भाऊ आता बोलला, त्यांचा सासरा माझा. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, भाजपाला.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.